नमस्कार. तर विधानसभेच्या निवडणुका आता पार पडलेल्या आहे. जवळपास 5 वाजेपर्यंत महाराष्ट्रात 58% मतदान झालेलं आहे. एकंदरीत स्थिती बघता यावेळेस जे मोठ्या राजकीय नेत्यांचं भवितव्य आता या ठिकाणी पणाला लागलेलं आहे. मोठ्या फार प्रमाणात जे आता सर्वेसुद्धा समोर येतील. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे एकंदरीत जे आहे मतदार चांगल्या प्रकारे यावेळेस जे मतदान करत आहेत. आकडा चांगला आहे. फायनल आकडा 65च्या पर्यंत येण्याची शक्यता आहे. बघूयात आता काय स्थिती आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे महाराष्ट्रात कौल कोणाचा, तर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंटद्वारे नक्की नोंदवा. तुमच्या भागातील कोण आमदार येऊ शकतं, कोणत्या पक्षाचा आमदार येऊ शकतो, एक जनसामान्याची काय भावना आहे तुम्ही कमेंटद्वारे नक्की नोंदवा. त्याचप्रमाणे जे आहे एकनाथ शिंदे, उद्धवजी ठाकरे, राजजी ठाकरे, त्याचप्रमाणे शरदचंद्रजी पवार, अजित पवार साहेब, पुन्हा भाजपची, त्याचप्रमाणे काँग्रेसचे आणि अपक्ष, त्याचप्रमाणे वंचितचे बहुतांश उमेदवाराचे जे आहे आता पुढचं राजकीय भवितव्य या ठिकाणी पणाला लागलेलं आहे. तुम्ही कमेंट करून सांगा यावेळेस कोण जिंकू शकतं, कोणाचं सरकार येऊ शकतं.